प्रभाग क्रमांक 28 मध्ये अभियंता नगर परिसरातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार निधीतून मंजूर करण्यात आलेल्या निधीच्या माध्यमातून उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या भूमिपूजन कार्यक्रमात आमदार सीमा हिरे, महेश हिरे तसेच प्रभागातील माजी नगरसेविका प्रतिभा पवार, भाग्यश्री ढोमसे, मंडल अध्यक्ष वैभव महाले, शहराचे उपाध्यक्ष रवी पाटील, यशवंत नेरकर, अमोल पाटील, केतन अवसरकर, शरद फाडोळ, अविनाश पाटील, डॉक्टर विनय मोगल, मकरंद वाघ, महेंद्र पाटील, श्रीकृष्ण कुलकर्णी, सीमा वाघ, आदित्य दोंदे, रोहन कानकाटे, राम पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. येथील स्थानिक नागरिकांच्या वतीने आणि आमदार सीमा हिरे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार सीमा हिरे यांनी म्हटलं आहे की काँक्रिटीकरणामुळे परिसरातील वाहतुकीची सोय सुधारेल, नागरिकांना सुरक्षित आणि उत्तम रस्ता सुविधा मिळेल आणि विकास कामांना नवे बळ मिळेल. त्यांनी त्यांच्या 3 टर्मच्या कार्यकाळात मतदारसंघात सातत्यानं विकास कामे राबवल्याबरोबरच शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न सतत केल्याचं सांगितलं आहे.
भूमिपूजन होत आहे. आत्ताच अनेक जणांनी त्यांचं मत व्यक्त केलं की इथे पाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात साठतं किंवा बऱ्याच दिवसापासून आपल्याला या रस्त्याची प्रतीक्षा होती आणि ह्याच रस्त्याबरोबर अनेक रस्त्यांचा सुद्धा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे सगळ्याच ज्या ज्या आमच्या बांधवांनी इथे मत व्यक्त केलं, निश्चितच आपण सगळ्या सूचनांचा विचार करून पुढील काळात याही रस्त्यांचं काम हाती घेण्यात येईल अशी मी आपल्याला ग्वाही देते. आज हा रस्ता आपल्या बनियन ट्री म्हणजे ऑफिसच्या रस्त्याच्या जवळ आपलं पुढच्याच लेनमध्ये संपर्क कार्यालय आहे. त्या कार्यालयाच्या अलीकडे हा रस्ता जोडला जातोय आणि त्यामुळे मला वाटतं जो मेन रस्ता आहे तिथे जाण्याकरता आपल्याला सर्वांना हा या बॉर्डर म्हणू आपण त्याला 28 आणि 25 हा सेंटर पॉईंट आहे. त्यामुळे या महत्त्वाच्या रस्त्यावर खरं तर काम सुरू होणं बऱ्याच जणांची प्रतीक्षा होती. इथे केतन अवसरकर आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनी बऱ्याच वेळा या रस्त्याचा उल्लेख केला आणि त्यामुळे खरं तर या रस्त्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. मागच्या काळात सुद्धा त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, त्याचबरोबर त्या जागेला कंपाऊंड अशा दोन्हीही कामांचं भूमिपूजन मागच्या महिन्यातच इथे पार पडलं आणि त्यामुळे प्रभाग 28 या भागात आमच्या प्रतिभाताई या नगरसेविका आहेत आणि जवळपास 4 नगरसेवकांपैकी एकच या प्रतिभाताई भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका आहेत. तरी देखील प्रत्येक ठिकाणी आमच्या या प्रतिभाताई पोहोचतात. त्याचबरोबर डॉक्टर वैभव महाले आहेत, अमोल पाटील आहेत, हे सर्वच जण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या काही तिथल्या अडचणी असतील त्या तिथे पोहोचून त्या सोडवण्याचा सतत प्रयत्न करत असतात. इथे मंदिरांचे, विविध मंदिरांचे सभामंडप झालेले आहेत. त्यापैकी गजानन महाराज जे मोठं असं मंदिर आहे, आपल्याला शेगावला जातो आपण त्याही पेक्षा अतिशय सुंदर असं मंदिर या 28 प्रभाग म्हणजे उपेंद्र नगर या परिसरात आहे.
यानंतर गंगेश्वर रेसिडेन्सी एकदंत नगर आमदार निधीतून तयार करण्यात आलेल्या रस्ता कॉन्क्रीट करण्याचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती लाभली. उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या भूमिपूजनामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये समाधानाची भावना दिसून आली. माजी नगरसेविका प्रतिभा पवार यांनी आमदार सीमा हिरे यांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
नुसती वांजुटी सहानुभूती द्यायची, गल्लीने जायचं, हाय हॅलो नमस्ते आणि नमस्काराला चमत्कार अशा करणाऱ्या माणसांपैकी सीमाताई हिरे आणि महेश हिरे नाईक याचा प्रत्यक्ष अनुभव. मी तर खरं ऋणी आहे, 5 वर्ष नगरसेवक नाही, परंतु आमच्या वार्डात सर्व जी कामं झाली ती सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून झाली, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि तुम्ही ज्या व्यथा मांडल्या त्या ताईंच्या अगदी लक्षात येत कुठे काय काम, अतिशय दूरदृष्टी आहे. कोणी तरी सांगेल आणि मग पण ते स्वतः त्यांचे कार्यकर्ते, ताईंचे कार्यकर्ते ताई दूरदृष्टीने काम करत असतात. आणि म्हणून आम्ही देखील ताईंच्या विचारसरणीला, ताईंच्या आदर्श विचाराला कुठेही तोशीच लागू नये असंच काम मगाशी पाटील साहेब बोलत होते. त्यांनी ज्या ज्या वेळेला इथं पाणी साचो काही असो तरी त्या त्या वेळेला आम्ही धावून जातो नेरकर साहेब, परंतु ताईंचा जो शब्द किंवा आदेश आला तो आम्ही स्वामींचा आदेश मानतो आणि स्वामी सेवा ताई करतात, त्याच्यामुळे ताईंचे सर्व कार्यकर्ते एकदम आदर्श काम करतात. तुमच्या सेवेचा परत आम्हाला सेवा करण्याची संधी द्या आणि पुढे बीजेपीचं पॅनल निवडून द्या.
भाजपा मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले यांनी यावेळेस आपले मनोगत व्यक्त केले.
असेल तर त्या कामाला तिथून ऑफिसमधून कुठलाही नकार नसतो, कधीही नकार नसतो. आणि जनतेचे असे कामं करणारे लोकप्रतिनिधी फार कमी प्रमाणात आहे आणि त्याचं एक सक्षम उदाहरण आणि एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आपल्या आमदार ताई आहे.
हा रस्ता ज्यावेळेस धरला त्यावेळेस खरं तर आपण बघितलं की निधीचा बराचसा प्रॉब्लेम ताईंना पण येतोय. हा रस्ता ह्या इथपर्यंत सीमित आहे, त्या टोकापासून इथपर्यंत. पण आम्ही आता नागरिकांशी चर्चा करत होतो त्यावेळेस त्यांचा जो विषय आहे की पुढे आम्हाला रस्ता पाहिजे, तर ताई आम्ही तुमच्या वतीने शब्द देतो की हा पुढचा पण रस्ता आपल्याला यांना कॉन्क्रिटीकरण करून द्यायचा आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच भरघोस निधी देऊन हा सुद्धा रस्ता पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण होईल अशी ग्वाही आम्ही आमदार त्यांच्या वतीने देतो. विकासाचं काम करत असताना रस्ते कॉन्क्रिटीकरण आहे, सभामंडप आहेत, अनेक बाकीच्या गोष्टी आहेत. आता इथे जसं ओव्हरहेडचा प्रश्न मांडला, हा भाग कदाचित राहिलेला आहे, पण त्याचंही भूमिगत करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आपण करू. मात्र समाजातले जे दुर्बल घटक आहे, ज्यांना गरज आहे, अशा सगळ्या घटकांपर्यंत शासनाच्या लोककल्याणकारी योजना पोहोचवण्याचं काम आपल्या आदरणीय ताईंच्या ऑफिसच्या माध्यमातून होतं. मग त्यात विधवा पेन्शन योजना असू द्या, त्यात माता बाल संगोपन योजना असू द्या, रिटायर जे लोक आहेत त्यांना पेन्शन योजना असू द्या, अशा अनेक नवीन ज्या राज्य सरकारच्या योजना आहेत त्या ताईंच्या मार्फत केल्या जातात. खरं तर हेच सगळ्यात मोठं काम आहे.
भाजपा पदाधिकारी केतन अवसरकर यांनी उपस्थितांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
पण नाशिक पश्चिमच्या नागरिकांना बोनस म्हणून आपल्याला सीमाताई लाडकी बहीण असं मिळालं की त्यांच्याकडे एखाद्या विषयाची मागणी करावी आणि ती त्यांनी हातोहात पूर्ण करावी, असं गेल्या 10 वर्षापासून घडलं. आणि म्हणूनच आपण सर्वांनी बहुमतांनी किंबहुना महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी आपण त्यांना निवडून दिलं. महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी निवडून येणाऱ्या आपल्या सीमाताई या जितक्या कर्तव्य तत्पर आहेत तितक्याच आपल्या सर्वांसाठी रिचेबल पण आहेत. म्हणजे आम्हाला कार्यकर्त्यांसाठी तर ते अर्ध्या रात्री पण रिचेबल असतात, आपल्या सर्वांना त्या तितक्याच रिचेबल आहेत. आणि त्याच गोष्टीतून त्यांनी आपल्याला या रस्त्याची मागणी करून दिली. ताई, या परिसरात रस्त्याची खूप नितांत डांबरी रस्त्याची खूप गरज आहे. कोणीतरी मुख्यमंत्री निधीतनं दुसऱ्या नगरसेवकांनी निधी आणले की कधी आमच्या घराजवळचे रस्ते डांबरीकरणाचे होतील. आता तुम्ही हा रस्ता आम्हाला करून देताय, ही एक नव्या पहाटेचा उदय आम्ही समजतो. आणि इथून पुढं अभियंतानगर, अंबिकानगर, कामठवाडा परिसरातील सर्व रस्ते चकाचक आणि आपल्या प्रतिष्ठेला साजेसे असे होतील.
यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा कामाचे कौतुक करत मनोगत व्यक्त केले.
सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सीमाताई हिरे यांची यशस्वी घोडदौड अशीच दिवसेंदिवस पुढे जात राहो. आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी भक्कम आहोतच आणि आपल्या सर्वांचं सहकार्य त्यांना सदैव लाभेल आणि त्यांची यशाची कमान अशीच पुढे जात राहो ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
या कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.